जळालेल्या दुकानाची माहिती आली समोर, कोटी रुपयांचे झाले नुकसान. आज दिनांक 14 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6:30 ते 7 वाजताच्या सुमारास कापड लाईनमधील एका स्वीट मार्ट दुकानाला आग लागली होती. बघता बघता दुकान जळून खाक झाले. सविस्तर बातमी अशी की पुसद कापड लाईन स्थित जुन्या सरकारी दवाखान्याजवळील सुनील पापिनवार यांचे श्रीकांत स्वीट मार्ट या दुकानास आग लागली. आग एवढी भयावह होती की त्या आगीने विक्राळ रूप धारण केले. सदर घटनेची माहिती अग्निशमन दलाला होताच तात्काळ अग्निशमन दलाचे वाहन चालक रमेश नेटके, रवी नेटके, पवन पवार, फायरमॅन योगेश नेमाडे, अक्षय साबळे, अभिषेक अवताडे, विकास चव्हाण, तृषाल बरमते, पवन गायकवाड, अमन अत्राम, वसंत पवार यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. अथक प्रयत्नांनंतर सदर आगीवर नियंत्रण मिळविले. या आगीमध्ये झालेल्या नुकसानाचा आकडा हा कोटी रुपयांमध्ये जाण्याची शक्यता आहे. यात विशेष म्हणजे आग लागली तेव्हा तेथील उपस्थित लोकांनी मोठ्या प्रमाणावर न जळालेले सामान हलविण्याकरिता व आगीवर काबू मिळवण्याकरिता सतत प्रयत्न केल्याचे दिसून आले. हे विशेष आणि उल्लेखनीय. घटनास्थळी शहर पोलीस स्टेशन पोलीस पथक, वाहतूक शाखा यांनी सुद्धा आपली चोख ड्युटी निभावली. सदर घटनेचे कारण हे अद्याप अस्पष्ट असून इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे सदर घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.